स्वातंत्र्यानंतरही जांभूळपाडा गाव स्मशानभूमीपासून वंचित, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. सुरगाणा तालुक्यातील रोंघाने ग्रामपंचायतीअंतर्गत येणारे जांभूळपाडा हे गाव स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांहून अधिक काळ लोटूनही स्मशानभूमी या मूलभूत सुविधेपासून वंचित आहे. परिणामी मृत व्यक्तींचा अंत्यसंस्कार करण्यासाठी गावकऱ्यांना अजूनही स्मशानभूमी व स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नाही. गावातील नागरिक सांगतात की इतक्या वर्षांमध्ये अनेक लोकप्रतिनिधी आले आणि गेले, पण कोणीही या गंभीर समस्येकडे लक्ष दिले नाही. गावात कोणी मृत व्यक्ती झाल्यास अंत्यसंस्कार हे ओसाड जागेत होतात. भविष्यात खूप अडचणी येऊ शकतात, अशी चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली. स्थानिक प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊनही ठोस निर्णय झालेला नाही. ग्रामस्थांचा आरोप आहे की विकास कामांचे आश्वासन केवळ निवडणुकीपुरतेच मर्यादित राहिले. या गंभीर समस्येकडे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने पाहण्याची गरज असून जांभूळपाड्यासारख्या गावांना मूलभूत सुविधा देणे ही काळाची गरज बनली आहे. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, कळवण.
आज जांभूळपाडा गावातील तुळसाबाई मोतीराम कडू यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. तरी आज आमच्या गावात साधा गावातून आणण्यासाठी स्मशानभूमीमध्ये रस्ता सुद्धा नाही आहे आणि स्मशानभूमीचं शेड सुद्धा नाही आहे. आज 10 तारीख, 10 जून, पाऊस काळा सुरू आहे. आज योगायोगाने पाऊस थांबलेला आहे. तेव्हा ह्या आम्ही इथं स्मशानभूमीमध्ये तो मृतदेह आणून जाळबाळ म्हणजे केलेली आहे. आणि हे इतर तुम्ही खाली सुद्धा पहा, आज 50 ते 60 ते 100 वर्षे, किती वर्षे झाले आमच्या गावात स्मशानभूमी सुद्धा नाही. तर आमची एवढीच विनंती आहे, आम्ही ग्रामपंचायत सदस्य मुरलीधर घांगळे तसेच उपसरपंच ज्ञानेश्वर वारडे, आमची गावकऱ्यांची आणि आमची आणि हे इथं ग्रामस्थांची एवढीच विनंती आहे की आमदार साहेब, खासदार साहेब आम्ही प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आहेत, तर आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला हे स्मशानभूमी शेड पाहिजे. कारण जर पाऊस चालू असता तर हे असे अंत्यविधी कशी झाली असती. आता उपसरपंच साहेब बोलत आहेत.
माझं एवढंच म्हणणं आहे का मी ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे, बरोबर. तर माझी एवढीच अपेक्षा का खासदार आमदार बुवा यांनी आमच्या गावासाठी रोंगाणा ग्रामपंचायतच्या अंतर्गत जांभूळपाडा गाव येते, इथं त्यांनी आम्हाला काय ते स्मशानभूमी बांधून देण्याचं काम करावा, हे आमची विनंती खासदार आणि आमदार साहेबांना, हे ग्रामपंचायत रोंगाणे याच्या वतीनं आमची विनंती आहे का त्यांनी हे त्वरित पूर्ण करून द्यावा, ही आमची अपेक्षा आहे.
ग्रामस्थ ह्या नात्याने आम्ही शासन, प्रशासन, ग्रामपंचायत, आमदार, खासदार सगळ्यांनाच विनंती करतो की ही फारच गंभीर समस्या आहे आणि याच्यावर हा विचार झालाच पाहिजे, कारण अडचण आहे. आज जर पाऊस राहिला असता तर इथं दफनविधी करायला खूप अडचणी येतात. ह्या आज आजूबाजूला जर बघितलं तर प्रत्येक दफनविधी करायला झाडं झुडपं तोडावं लागतात. त्याशिवाय दफनविधी करायला म्हणजे जागाच नाही. आज इथं पाहिले तर शेकडो लोक इथं दफन केलेले आहेत, आज डोळ्याने दिसतील. पण ज्या वेळेस माणूस मरतो त्यावेळेस शेवटी जागा शोधावी लागते की कुठं दफन करायचं. म्हणून फारच गंभीर ही समस्या सगळ्यांच आहे. म्हणून आम्हा सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे की याच्यावर विचार व्हावा, प्रशासनाने याच्यावर विचार करावा, लोकप्रतिनिधींनी विचार करावा आणि ह्या आम्हा ग्रामस्थांची समस्या त्वरित त्याच्यावर दखल घेऊन कार्यवाही व्हावा एवढीच विनंती करतो आम्ही.